रात्री मला सरपंचाचा फोन आला, भाई असं असं दोन इसम, चार चार इसम आहेत, दोन मोटरसायकल माझ्या मागे हल्ला करत आहेत. मी तुळजापूरून आलो. मी येता येता P I A P I Bhalerao साहेबांना आणि आमदार साहेबांना फोन लावला. पोलीस गाडी पाठीमागं होती, मी पुढे होतो. आम्ही आलो, प्रत्यक्ष घटना बघितली आणि जे व्हायचं ते झालंच. अजून ह्याच्या पुढे मोठं काही होऊ शकतंय. याला जबाबदार फक्त पोलीस प्रशासन आहे. पोलीस प्रशासन आल काल सुद्धा म्हणजे एवढं आहे, आम्ही सगळे ग्रामस्थ आलो नामदेवना हुडकत आणि त्यांनी त्यांना कुठं घेऊन गेले की डायरेक्ट गुन्हा दाखल करून आणून सोडलं. हे चुकीचं आहे ना. बोलाची पद्धत, त्या डीवायएसपी साहेबाची बोलाची पद्धत बिद्धत हे चुकीचं आहे. आवाज तुम्ही आमच्यासाठी आहेत, आमच्या संरक्षणासाठी आहेत. कुठल्याही माणसाला जर काय झालं तर जबाबदार ह्याला फक्त. आणि हे झालेलं आहे पवनचक्कीच्या गुंडामार्फत झालेलं आहे. पवनचक्कीच्या कंपनी विरोधात ठोस कारवाई केली तर योग्य होणार नाही, तर ह्याच्या पुढे खूप मोठं आंदोलन किंवा लोकांचा जीव मुठीत घेऊन फिरायला लागेल. सांगायचं, आता सचिन ठोंबरेचा फोन आलता. सचिन ठोंबरे म्हणले की मला घराच्या बाहेर निघायचं म्हणजे मला माझ्या जीवावर येईल. खूप परिस्थिती बिकटच आहे. ह्याच्याकडे मुख्यमंत्र्यांनी स्वतःहून लक्ष द्यावं, योग्य ती कारवाई करून मला सरपंचाला आणि सचिन ठोंबरेला लवकरात लवकर संरक्षण द्यावं. नसेल ह्याला पोलीस पोलीस प्रशासन जबाबदार आहे.